शरद पवारांची विचारधारा काय आहे हे त्यांनी शेवटच्या टप्प्यात दाखवलंय. अख्खं घर तुटलं, अजित पवार एकीकडं, सुप्रिया सुळे एकीकडं आणि शरद पवार एकीकडं गेले. शरद पवार यांनी हे नाही पाहिलं की त्यांचं घर तुटतंय. त्यांनी सांगितलं की मी जातीवादी शक्तींसोबत जाणार नाही. रोज सकाळी 7 माणसं त्यांच्या घरी जाऊन बसायचे आणि बोलायचे की भाजपात जाऊ. त्यांनी कधीच होकार दिला नाही, पण नकार त्यांनी असा दिला की ते इतिहासात नमूद होईल, अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे.
हे बघा, एक लक्षात ठेव, परत एकदा सांगतो, शरद पवारांची विचारधारा काय आहे हे त्यांनी आता शेवटच्या टप्प्यामध्ये दाखवलं.
पुन्हा प्रकाश आंबेडकर.
अख्खं घर तुटलं, ते एकीकडे गेले अजित पवार, सुप्रिया सुळे एकीकडे गेले आणि साहेब एकीकडे गेले. त्यांनी हे नाही बघितलं की माझं घर तुटतंय. त्यांनी सांगितलं मी जातीयवादी शक्तींबरोबर जाऊ शकत नाही. This is thought, he ideology आहे. ही आयडिओलॉजी ते जन्म घेऊन भर घेऊन जगले. एका क्षणापुरतं कोणाला तरी सांगायचं बरं जाऊया, बरं जाऊया. दररोज सकाळी 7 माणसं त्यांच्या घरी जाऊन बसायचे, चला bjpत जाऊया, चला bjpत जाऊया, चला bjpत जाऊया. त्यांना चहा पिऊन बरं विचार करतो. याला काय त्यांचा होकार नव्हता. त्यांनी नाकार कसा दिला हे इतिहासात नमूद होईल की त्यांनी आपलं घर पडताना बघितलं पण त्यांनी विचारधारा सोडली नाही.
सर, प्रकाश आंबेडकर हेही म्हणतायत की 15 जागा
एवढी लागणार नाही रे.
सर, काल सुप्रियाताई आणि सुनेत्राताई एकत्र भेटल्या, गळा
15.
अहो ते ठीक आहे ना, जाऊ द्या ना. त्यांनी मिठी मारली, मला कशाला.